नमस्कार आत्या.
अगो बया बया कस काय येणं केलं तो अचानक, काय भानगड?
ते ताईने सकाळी फोन केला होता, काम होतं जरा.
भया काय भया काजल, काजल आहे कुठे गेली ग? अगं पाहुणा आलाय.
हा अगं बाई तू आला होय?
खुर्ची हा खुर्ची बिडची आण त्याला बसाय.
आणते मी पाणी घेऊन येते.
हा आण आण. बरीच सवड झाली बाबा तुला यायला सकाळ सकाळ. कस काय?
ते आ- आईच्या डोळ्याचं ऑपरेशन आहे, तर त्यासाठी ताई म्हणली घरी ये आणि साठ हजार रुपये घेऊन जा.
हा हा अगो बाया बिन विचारता पुसता पैसे देते पोरगी.
हा.
तिच्याकडे कुठून आले पैसे?
हा म्हणली नाही बोलली नाही कशी काय?
होय, तुझ्याकडे कुठून आले पैसे एवढे?
बघ ना, तपास नाही काय नाही, काय विचारपूस सुद्धा नाही केला तिने.
बर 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 शांत व्हा.
अरे कवापासून कारभारीन झाली तू?
काय तर आहे बाया बामटेवानी खुशाल स्वतःच म्हणजे.
आता बोलशील का मोकळं का बसशील?
काय आत्या काय तर म्हणजे काय तेव्हा माझ्या आईच्या डोळ्याचं ऑपरेशन मी काय थोडी उधळाय द्यायला लागले पैसे, कामच आहे ना म्हणून द्यायला लागले.
अगं मग काय घरात माणसं नाही तर काय कोणाला विचारपूस नाही काय नाही, परस्पर आई बापाला पैसे देते तिकडं.
आता तुम्हाला काय
आम्ही नव्हतं काय विचाराय पुसाय, कशाच पैसे देणार ग तू तू घरातून?
तुम्हाला काय करायचंय? मी माझं द्यायला लागले, घरातला एक रुपया घेतला का मी? मी माझं माझं सोनं गहाण ठेवून द्यायला लागले.
ए अरे थांबा जरा, थांबा जरा, प्रेमाने विचारा.
आता देवा. हा
आता द्यावं म्हणजे का तुम्हाला? आणि तुम्हाला विचारून तुम्ही देऊ
सोनं म्हणजे तुझं एकटीच आहे का, केलेलं नाही काय सासू सासऱ्यानी नवऱ्यानी? हा तो कुठून आणलं ग?
माझ तुम्ही काय केलंय का नाही?
हा
म्हणजे माझ्या आईबापाने माझ्या लग्नात केलं होतं ती मोडलंय मी. तुमच्या पैशाला हात लावला का घरातल्या? आणि तुम्हाला विचारून तुम्ही दिवस दिलं नसतं मला, मग काय म्हणून तुम्हाला विचारायचंय?
पहिली गोष्ट ना, कमीत कमी कोणाला तरी सांगायला पाहिजे होतं. आणि ह्यांना ती तिकडे बघते ना, काय तिकडे काहीच गाण ठेवते तर इकडं काय?
हा
अहो
अहो मग त्यांना कमी पडले म्हणूनच माझ्याकडे मागितले ना, गहाण ठेवायला असतं तर.
अरे पण जरा शांत घेता का तुम्ही? का नुसतं भानभान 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 एकदा सुरू झालं का तिने काय साठी देऊ राहिली, ते काय साठी नेऊ राहिली, याचा नाही विचार कर का दोघं जण लगेच भिडून का रे जरा शिक.
बरं बोला काय. अहो, द्यायला द्याय ना का, पण कोणाला तरी तुम्हाला सांगितलं होतं का?
मला नाही सांगितलं पण सांगत ना ते आता.
आल्याच्या पुढं
मग आता आलाय तो, आता ते पाहिलं आला, आपल्याला माहिती होता कसा आला आणि कसा नाही आला.
मी त्यांना म्हणलं बचत गटाच्या आल्यात.
मला एक एक मिनिट ऐका मामा, ह्यांनी मला कधी म्हणला काल अर्जंट मध्ये म्हणला, मी तुम्हाला कधी सांगायला एवढं होता. तो म्हणला आजच त्या डॉक्टरला संध्याकाळी त्याची टाइम आजच आहे, नाही तर तो जाणार दोन दिवसांनी, परत महिनाभर तो डॉक्टर नव्हता.
काय म्हणतो काय?
मी म्हणलं बचत गटाच्या आल्यावर देईन तुमची माघारी परत, असं थोडी ठेवणार आहे मी.
हा, याच्या पुढं काय बोलणार आता?
जाऊन दे आता, काय बोलू नका आणि म्हणू नका, बोलून आणि म्हणून काय लय जगाला बोबाटा करून जमत का?
अहो पण आता काल फोन आला, मग काल म्हणल्यावर रात्री म्हणून आहे का सकाळी भावा भावाला बी फोन केलाय, घरात विचारपूस नाही का?
इथं बोलून आणाय नाही तिकडं भाण्या भाण्या आला, आम्हाला कळतंय गरज आहे म्हणून आता. तर असू दे मग आता काय.
मला मला एवढं माहित होतं की तुम्ही नसतं देऊ दिलं म्हणून मी कुणाला एक शब्द नाही म्हणले.
हा, म्हणजे आम्ही परत तुला असं फसायला सांगितलंय की तुला
बरं जाऊन दे, तू जादा नको तोंड चालू ग बस जरा शिक. आता दे म्हणलेत ना, मग आता काय बोलायची गरज आहे का तुला?
टाका देऊन होऊन दे तुमच्या मनाने टाका.
अरे पण जाऊन दे आता, पाहून रावळाला मदत करावं लागते का? तुम्ही लगेच राव काही गोष्टी समजूनच घेत नाही. तिने केलाय ना फोन, जाऊ एवढं चुकी झाली तिची, पुढल्या वेळेस करीन.
फक्त काही करायची ना बिंदास सांगून करतो, एवढं थोडी आयडिया दिली तर सांगू तरी आम्ही काहीतरी
आणि तो बी चुकतो, कोणत्याही सुनानी ना घरच्या माणसाला, नवऱ्याला, सासूला विची स्वतः घेऊनच विचारलं पाहिजे.
विश्वासात घ्यायला पाहिजे.
तू बी घरची मालकीन झाली ना, असं नाही करायचं बाई. सगळ्यांनी समजून घ्यायचं असतं, सगळ्यांनी समजून सांगायचं.
दे दे पैसे जा.
चल.
आणि ऐक, पैसे परत दोन महिन्याच्या आतमध्ये परत आणून दे.
चालेल ना.
हा
काय भरवसा एकदा नेल्या पाहुण्याराचाच.
नाही नाही भरोशाचे काय विषय, कुचकं नाही बोलायचं काही, द्या सोडून विषय.
माग तू बी कुचकं बोलू नको काही. जाऊ दे.
अरे पण बारीक विचार कर.
नाही आलं ना दोन महिन्यांनी बोल, नाही आलं दोन महिन्यांनी बोल, बस.
हा बरं जाऊ द्या विषय सोडून आता, जाऊन दिलेत ना तिने.
चला जेवण करू आपण.
हा चला.
हा बसा बाबा जेवा. काय रे देवा, खरं नाही राहिलं.